पुणे महापालिकेच्या अंतिम प्रभाग रचनेला अखेर मान्यता मिळालेली आहे. जसं सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की 31 जानेवारीच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी घ्या आणि त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर आज जे आहे प्रभाग रचनेला मान्यता देण्यात आलेली आहे. पुढची प्रोसेस नेमकी कशी असू शकते हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत माहिती अधिकार कार्यकर्ते VIJAY KUMBHAR sir आहेत. सर, अखेर जे आहे पुणे महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेला अंतिम मान्यता देण्यात आलेली आहे, पुढची प्रोसेस कशी असू शकते?
आता पहिली गोष्ट म्हणजे ही जी मान्यता मिळालेली आहे त्याचं अजून गॅझेट आलेलं नाही आहे. गॅझेट आल्यानंतर अर्थात त्याने फरक पडणार नाही, पण त्यानंतर नेमकं काय झालं हे कळेल. आता याच्यानंतर मग परत रिझर्वेशन वगैरेचं अजून एक प्रक्रिया आहे आणि त्यानंतर शासन ज्यावेळेला घोषित करेल त्यानंतर मग इलेक्शनची प्रत्यक्षात प्रोसिजर चालू होईल. पण याच्यामध्ये मुद्दा आता असा आहे की ह्या इलेक्शन जे होणार आहेत ते आता कशा होणार हा खरा प्रश्न आहे. कारण हायकोर्टाने सांगितलं आहे की त्या 17च्या ह्याच्याप्रमाणे घ्या, तिथपर्यंत ही ठीक आहे. परंतु आता आणखी एक नवीन मुद्दा पुढे आलेला आहे की या इलेक्शनमध्ये VVPATशिवाय इलेक्शन होणार आहे असं म्हटलं जातं. त्या जर तशा होणार असतील तर ते बेकायदा असेल, सुप्रीम कोर्टानं घालून दिलेल्या निर्देशांच्या विरोधात असेल, शिवाय जो काही पूर्वीचा कायदा आहे की एक मत एक वोट त्याच्याही विरोधामध्ये असेल. तर आता इलेक्शन कमिशनकडून या संदर्भात काय येते, कारण इलेक्शन कमिशनने स्वतः सांगितलं की या निवडणुका VVPATशिवाय होतील. तसं जर होणार असेल तर मग पुन्हा एकदा कोर्ट कचेऱ्या होतील आणि त्याचं काय होईल हे आत्ता सांगता येणार नाही. कारण VVPATशिवाय इलेक्शन म्हणजे कुठेतरी सगळ्या गडबडीला आणखी एक प्रोत्साहन आहे, तसा त्याचा अर्थ निघू शकतो आणि त्याला चॅलेंज केलं जाऊ शकतं. परंतु सध्या तरी VVPATचं निवडणूक आयोगाला सध्या ते करणं अवघड आहे, कारण ह्या जी VVPATची रचना आहे ती एक मत आणि एक मतदारसंघ अशी आहे. एकाच मतदारसंघात 4 मतांचं VVPAT करण्यासाठीची यंत्रणा तयार करणं हे सध्या माझ्या डोळ्यासमोर तरी काही दिसत नाही. परंतु त्याच्यावर आता इलेक्शन कमिशन काय उत्तर देतं आणि त्याला लोक कसे स्वीकारतात याच्यावर पुढचं बरंच काही अवलंबून असेल.
सर, आपण पाहिलं तर यावेळेस ज्यावेळी ही प्रारूप यादी जाहीर झालेली होती तेव्हा जवळपास 5900 तक्रारी म्हणजे तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या आणि जर प्रत्यक्ष सुनावणीसाठी जर पाहिलं तर जवळपास 800च नागरिक उपस्थित होते. कुठेतरी नागरिकांची सुद्धा उदासीनता वाटते.
नागरिकांची उदासीनता नाही, आत्तापर्यंत जे काही घडत गेलंय ना, म्हणजे कुठल्याही विषयावर ज्यावेळेला हरकती सूचना मागवल्या जातात त्यावेळेला ते केवळ ती औपचारिकता असते. त्याच्यामुळे लोकांचा आता या प्रक्रियेवरचा विश्वासच उडाला आहे. कधी असं घडलेलं नाही की नागरिकांनी सूचना केल्या आणि त्याच्याप्रमाणे काही बदल झाले, तसं फार कमी वेळा घडलं आणि ते बदल केले तरी ते काही राजकारण्याच्या सोयीने केले जातात. त्यामुळे हरकती सूचनांवर आता फार लोकांचा विश्वास उरलेला नाही आणि कधीही त्यांच्या हरकती सिरियसली ऐकून घेतल्यात किंवा त्याच्यावर सिरियसली काही उत्तर शोधलंय असं आज तागायत कधी झाल्याचं गेल्या 35 वर्षात माझ्या तरी पाहण्यात नाही आहे. त्यामुळे 800 लोकांच्या ऐकल्या, 800 लोकांनी हे केलं, हेही खूप झालं. पण ह्याला हे जे राजकारणी आहेत आणि जे अधिकारी यांवर ही सगळी जबाबदारी आहे, त्यांची मानसिकता बदलण्याची गरज आहे. त्याशिवाय याच्यामध्ये काही सुधारणा होईल असं मात्र वाटत नाही.
दुसरी एक गोष्ट पाहिली तर जवळपास 41 प्रभागांपैकी 8 प्रभागामध्ये जे आहे ते बदल करण्यात आले.
नाही, बदल करण्यात आले, ते जे ठरवलं तेच होतं. त्याच्या पलीकडं नागरिकांच्या तक्रारी आहेत म्हणून ते बदलले. आता मी उझर तर बघितलं आहे, कारण मगाशीच आलं ते, तर 3-4 वॉर्ड असे आहेत ना की ते म्हणजे कॉर्पोरेशनचे वॉर्ड आहेत की विधानसभेचे वॉर्ड आहेत हेच कळत नाही, एवढे मोठे आहेत ते. हे असं अपेक्षित नाही आहे कायद्याला. कायद्याला काय अपेक्षित आहे की त्या छोट्या वॉर्डमधल्या लोकांना कुणीतरी एक असा प्रतिनिधी मिळावा जो तुमचं ऐकेल, त्यांच्या समस्या सोडवेल. इथं एवढे मोठे वॉर्ड केलेत की आता चौघांपैकी जायचं कुणाला हाच लोकांना प्रश्न पडतोय. त्याच्यात एवढे मोठे वॉर्ड केलेत की जाताच येणं शक्य नाही आहे. याला आणखी एक थोडा मुद्दा जोरायचा झाला तर आता 12 तास कामाचा मुद्दा आला. लोकांनी काम सोडून त्यांच्याकडे, म्हणजे या सगळ्याला काही अर्थ नाही. ही फक्त एक प्रक्रिया आहे, तिला लोकाभिमुख म्हणायचं म्हणून म्हणायचं, अदरवाईज ही प्रक्रिया लोकाभिमुख आहे असं म्हणता येणार नाही.
असं म्हणलं की विधानसभे एवढे जे आहे ते प्रभाग करण्यात आलेले आहेत.
3-4 दिवसात
कुठेतरी अशावेळी जर पाहिलं तर कुठेतरी डीपी प्लॅनला कुठे अडचण येऊ शकते, कारण विकास त्या प्रभागाचा विकास करण्यासाठी कुठे अडचण येऊ शकते असं काय असतं?
डीपी प्लॅन म्हणजे खरं आता हे माझे शब्द जरा फार रुक्ष होतील. डीपी प्लॅन हा फक्त धोका आहे. आज सगळ्यात कुठल्या डीपीची अंमलबजावणी MAHARASHTRA मध्ये झालेली आहे? पुण्यामध्ये कुठल्याही डीपीची 87च्या डीपीची 32% हे झाली. त्यामुळे डीपीला काय अर्थ उरतो का? त्यानंतर ज्या किरकोळ दुरुस्त्या आणल्या जातात त्याच्यातून अख्ख्या डीपीची वाट लावली जाते. त्याच्यामुळे डीपी हा फक्त कायद्यात प्रक्रिया म्हणून पूर्ण केला जातो, त्याची पूर्णत्वाने अंमलबजावणी आज सगळ्यात कधीही आणि कुठेही झालेली नाही आहे. आणि त्याचा परिणाम फक्त आता खरं तर त्याला पैसे मिळवण्यासाठी एवढंच म्हणता येईल, तेवढाच याचा उपयोग होतो की आज इकडे हे केलंय त्या अनुषंगानं काही जणांची श्रीमंती वाढते, काही जण आणखी गरीब होतात, एवढाच डीपीला अर्थ.
तर आता बघतो की 31 जानेवारीची डेडलाईन आहे सुप्रीम कोर्टानुसार. आत्ता अंतिम प्रभाग रचनेला मान्यता देण्यात आलेली आहे. पुढची एकंदरीत प्रोसेस कशी असू शकते, कसे टप्पे पडू शकतात निवडणुकीच्या संदर्भातले?
ते सांगता येणं अवघड आहे. तेवढे आता कसं आहे, आता याच्यामध्ये राजकीय जो हस्तक्षेप आहे त्याला जास्त महत्त्व आहे. कुठल्या निवडणुका आधी घ्यायच्या, कुठल्या नंतर घ्यायच्या, हे सगळं खरं तर इलेक्शन कमिशनचं काम आहे. परंतु आता राजकारण्यांनी सगळेच अधिकार स्वतःकडे घेतल्यामुळे आधी झेडपीच्या होत आहेत की आधी महापालिकेच्या होत आहेत की आधी कुठल्या होत आहेत हे आता जे सत्तेमध्ये आहेत त्यांना कशामुळे किती फायदा होईल याच्या आधारावर ते ठरवतील आणि त्या अनुषंगाने इलेक्शन कमिशन काम करेल. इलेक्शन कमिशनने जर स्वतःहून काम केलं असतं तर कदाचित चित्र वेगळं दिसलं असतं.
पुणे महापालिकेची जर पाहिलं तर आता अंतिम प्रभाग रचनेला मान्यता देण्यात आलेली आहे आणि जसं सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत त्यानुसार 31 जानेवारीच्या आत निवडणुका घेणं बंधनकारक आहे. आता त्या निवडणुका होतात का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.